नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्याचे म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या विरोधात इंदापूर तालुक्यातला दलित समाज आक्रमक झालेला आहे. आपण पाहिलं की हे सगळेजण उपोषणाला बसलेले आहेत आणि ज्या वेळेस एखाद्या संस्थेवरती जेव्हा एखाद्या समाजाचा संशय निर्माण होत असतो त्यावेळेस ती संस्था अडचणीत येत असते किंवा कुठलंही पोलीस प्रशासन असू द्या किंवा तहसील कचेरी असो, कलेक्टर ऑफिस असो, त्या ठिकाणी बसणारा जो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याने जी शपथ घेतलेली असते नोकरीला लागताना, ती शपथ म्हणजे कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात काम करणार नाही, कुठल्याही जाती धर्माच्या माणसावरती आकसापोटी कारवाई करणार नाही, अशा पद्धतीची त्याला शपथ दिली जाते. परंतु इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी या इंदापूर पोलीस स्टेशनचा पदभार हाती घेतल्यापासून कायमस्वरूपी वादग्रस्त अशी कामं केली असं इंदापूर तालुक्यातल्या दलित समाजाच्या सामाजिक संघटनेचं म्हणणं आहे. तर त्यांनी या अगोदर देखील वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडं पाठपुरावा केला होता. तसंच पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकारी आणि मंत्रालया स्तरावरती पाठपुरावा केला होता, परंतु अद्याप पोलीस निरीक्षकावरती काही कारवाई झाली नाही. म्हणून इंदापूर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये, कार्यालयाच्या समोर इंदापूर तालुक्यातले सगळेच दलित समाजाचे नेते म्हणजे संघटना सोडून आपल्या आपल्या जे वेगवेगळ्या पक्षाचं काम करत असतील, परंतु समाजाचा प्रश्न आला, सामाजिक ऐक्य आलं, जर समाजाच्या लोकांवरती जर अन्याय अत्याचार होत असेल पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तर सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन केलं पाहिजे. त्याच दृष्टीनं आज इंदापूर तालुक्याच्या तहसील कार्यालयाच्या समोर हे सगळे नेते मंडळी येऊन बसलेले आहेत. तर आपण त्यांच्या सोबतच चर्चा करणार आहोत. तर त्या सर्वांचं काय मत आहे की का ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना असं का वाटतं की सूर्यकांत कोकणे हे जातीय द्वेषातून दलित समाजावरती आकसापोटी कारवाई करतायत. तर सर्वप्रथम आपलं बी के पी मराठी या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत कोण, तुम्हीच बोलता ना? अ, हे निवेदन दिलेलं आहे त्यांनी पोलीस प्रशासनाकडं. या निवेदनावरती ॲडव्होकेट बापूसाहेब साबळे, तानाजी धोत्रे, शिवाजीराव मकरे, बाळासाहेब सरवदे, Rahul Makare Kamalakant Torne S N Pol Hanumant Kamble Suraj Dahinje Sharad Nana Chitare Suraj Vansale Anil Kamble Dattabhau Jagtap Mahadev Londhe Harshvardhan Gaikwad Sameer Makare Nitin Zende Ankush Bhosale आणि अशा काही राहिले म्हणजे सह्या करायचे जे काही राहिलेले कार्यकर्ते, परंतु ते सगळे उपोषणामध्ये आज सामील झालेले आहेत. म्हणजे चुकून वाकून ज्यांच्या सह्या राहिलेल्या आहेत ते सगळेजण या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे ते निवेदन आहे. आपण हे निवेदन देखील पाहू. तर आपण सर्वप्रथम विचारू, बाळासाहेब सरवदे हे आपल्यासोबत आहेत. तर काय आपला विषय, आपल्याला का असं वाटतं की पोलीस निरीक्षक हे जातीवादीपणाची भूमिका घेतात, का असं वाटतंय?
हा, इंदापूर पोलीस स्टेशनचे जे हप्ताखोर जातीवादी लाचखोर पोलीस निरीक्षक आहेत श्री सूर्यकांत कोकणे हे इंदापूर पोलीस स्टेशनला आल्यापासून या ठिकाणी बेकायदेशीर अवैध धंद्याचा सुसळा झाला आहे आणि त्यांनी एक मोडस पद्धत अवलंबली की त्यांनी जे आंबेडकरी चळवळीमध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना दाबण्याचा, त्यांना त्यांना आयुष्यातून उठवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या अधिकाऱ्याने चालवला आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी पुणे जिल्ह्याचे एस पी यांना आम्ही निवेदनं दिली, तक्रार केली त्यांच्या संदर्भात. त्या संदर्भात काही त्यांच्यावर कारवाई झाली नाही. इंदापूर शहरात खुलेआम गुटखा विक्री केली जाते, गुटखा दुसऱ्या तालुक्यात सप्लाय केला जातो, मटक्याचा धंदा उघड्यावर ऑफिस टाकून ऑफिस टाकून मटक्याचा धंदा घेतला जात आहे इंदापूर पोलीस स्टेशनला. हे कोणाच्या जीवावर? तर इंदापूर पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहे त्यांची आणि मटक्यावाल्यांची या दोघांची भागीदारी या धंद्यामध्ये असल्याचं आम्हाला शंभर टक्के आम्हाला पुरेपूर्ण माहिती मिळालेली आहे आणि तो धंदा बंद करावा यासाठी आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या.
माझा प्रश्न असा आहे की आपला आकस हा मटक्याचे धंदे सुरू आहे म्हणून आहे का सूर्यकांत कोकणे हे जातीवादीपणाची भूमिका घेऊन मागासवर्गीय कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करतात त्याबाबत आहे?
हा, सूर्यकांत कोकणे या नावाला आमचा विरोध नाही, परंतु ज्या पोलीस स्टेशनला ते पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत त्यांनी जे प्रामाणिकपणे आपलं धोरण पोलिसांचं राबवायला पाहिजे ते ते राबवत नाही. त्या त्या खुर्चीबद्दल, त्या पोलीस निरीक्षकाच्या खुर्चीत बसून ते आपला माल कमावण्याचा त्यांचा धंदा चालू आहे, त्याला आमचा विरोध आहे. कोकणे म्हणून आमचा विरोध नाही.
नाही नाही माझा प्रश्न कोकणे यांच्या अवैध धंद्या म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे सुरू असलेल्या अवैध धंद्याला तुमचा विरोध आहे. माझा प्रश्न असा आहे की त्या धंद्याला विरोध आहे का समाजाच्या माणसांवरती खोट्या केसेस दाखल केल्या जातात त्याला विरोध आहे?
नाही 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 कसं आहे, पोलीस स्टेशनमध्ये अवैध धंद्याची त्यांना माहिती आहे पूर्णपणे, परंतु त्यांच्या ज्या आमिषापोटी त्यांना मिळणारा जो लाखो रुपयाचा हप्ता आहे त्या आमिषापोटी ते ते धंदा बंद करत नाहीत, कारवाई दाखवतात, कागदोपत्री लुटूपुटूच्या कारवाई ते दाखवतात. दुसरी गोष्ट, जे कार्यकर्ते आहेत आपल्या आंबेडकरी चळवळीमधले जे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर खोट्या नाट्या केसेस, उदाहरणार्थ ॲडव्होकेट राहुल मकरे यांच्या विरोधात एक केस इंदापूर पोलीस स्टेशनला नोंदली गेली, परंतु त्या पिरियडमध्ये राहुल मकरे बारामती कोर्टात आणि माळशिरस कोर्टात हजर होते. त्याची शहानिशा न करता राहुल मकरेवर खोटा गुन्हा दाखल झाला. दुसरी गोष्ट, पत्रकार तानाजी करचे तानाजी करचे इंदापूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एका प्रकरणामध्ये त्या तानाजी करचे पोलिसांच्या विरोधात बातम्या देतो, पोलिसांच्या विरोधात बातम्या देतो म्हणून त्याच्यावर पोलिसांनीच खोटे अॅट्रॉसिटी दाखल केली. हे पहिलं प्रकरण आहे, पोलीस अॅट्रॉसिटी दाखल करतो.
पण मला काय म्हणायचं ह्याच्यामध्ये, आता न्याय प्रक्रिया आहेत, समजा आपलं तालुका न्यायालय आहे, जिल्हा न्यायालय, मग आपण हायकोर्ट देखील आहे. या सगळ्या गोष्टींना जर चाप बसवायचा म्हटलं, न्याय जर न्यायाची प्रक्रिया जर म्हटलं, आपण न्याय जर मिळवायचा म्हटलं तर शेवटी हायकोर्टामध्ये जायला लागतं. मग हे सामाजिक कार्यकर्ते हायकोर्टात का जातात?
हा, शंभर टक्के ह्या कार्यकर्त्यांनी, पत्रकार तानाजी करचे यांनी हायकोर्टामध्ये त्याबद्दलचे आपले म्हणणं मांडलेलं आहे, याचिका दाखल केली. त्यांचा आज मला वाटतं आजच त्याची तारीख पडलेली होती. दुसरी गोष्ट, ॲडव्होकेट राहुल मकरे यांनी त्यांच्या विरोधात झालेला जो अन्याय आहे त्या संदर्भात त्यांनी कोर्टात दाखल केलेला आहे.
दुसरे एक मी बोर्डवरती पाहिलं की पत्रकार अतुल सोनकांबळे यांच्यावरती देखील खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता असं बोललं जातं. अतुल सोनकांबळे स्वतः आपल्या सोबत आहेत. अतुलजी, आपलं काय मत आहे की <clears throat> मी या विषयावरती आता तुम्ही जे उपोषणाला सगळेजण बसलेले आहेत त्या विषयावरती मी पी I साहेब यांची देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी ज्या वेळेस या सेवेमध्ये आलो त्यावेळेस मी संविधानाची शपथ घेतलेली असते आणि त्या शपथेनुसार मी सांगतो की मी कधीही कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याला, मागासवर्गीय कार्यकर्त्याला किंवा मागासवर्गीय कार्यकर्त्यावरती आकसापोटी कधीही कारवाई केली नाही, असं त्यांचं एकंदरीत मत आहे. तर आपलं त्याच्यावरती काय मत आहे? थोडं पुढे या.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मी माझी भूमिका मांडत असताना किंवा वेळोवेळी समाजातील अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या घटना चव्हाट्यावर मांडण्यासाठी मी माझ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित करत असताना जाणून बुजून मला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र सूर्यकांत कोकणे यांच्याकडनं रचलं गेलं. तसे उदाहरणं अनेक आहेत. इंदापूर बायपासवरती टोल नाक्याच्या पेट्रोल पंपाच्या समोर एक अँब्युलन्स थांबलेल्या होत्या, त्या अँब्युलन्समध्ये तलवारी होत्या. ते प्रकरण मी कोकणे साहेबांना खुद्द फोन करून सांगितलेलं आहे आणि ते रेकॉर्डिंग पण मी व्हायरल केलेली आहे. त्या रेकॉर्डिंग मध्ये स्वतः कोकणे म्हणतायत त्या अँब्युलन्स ड्रायव्हरला की तू पोलीस स्टेशनला ये आणि अतुल सोनकांबळेच्या विरोधात तक्रार दाखल कर. म्हणजे हे जाणून बुजून मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत.
पण ते पोलीस प्रशासनाचं असं मत आहे की तुमच्यावरती पहिले गुन्हे दाखल आहेत.
कुठले गुन्हे दाखल आहेत? ते पण खोटेच आहेत. षडयंत्रपूर्वकच माझ्यावरती त्यांनी जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचं उदाहरण आता एक दोन दिवसापूर्वीच बाबुळगावचं प्रकरण होतं, ते प्रकरण मी स्वतः लाईव्ह केलेलं आहे, सर्व मीडियानी ते प्रकरण दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट सूर्यकांत कोकणे पारधी समाजाच्या महिलांना मारताना काठी तुटलेली आहे, ती काठी उडून बाजूला पडलेली आहे, हे सर्व जनतेने पाहिलेलं आहे. आणि मी ते दाखवलं म्हणून जाणून बुजून माझ्यावरती पारधी समाजाच्या बाहेरच्या महिला बोलावून घेऊन त्यांच्याकडनं खोटा दस्त तयार केला आणि मला त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी त्यांनी तो बनावट दस्त तयार केला. म्हणजे
आपण या या संदर्भात एस पी साहेबांकडे तक्रार वगैरे काय केले का?
आतापर्यंत मी पुणे ग्रामीणचे एस पी संदीप सिंग गिल यांच्याकडे तीन तक्रारी दाखल केलेल्या आहेत. अँब्युलन्सची तक्रार आहे, खुद्द माझी वैयक्तिक दुसरी एक तक्रार दाखल केलेली आहे आणि तिसरी जी तक्रार होती ती पारधी समाजाच्या महिलांची, त्या संदर्भात मला जे खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला त्या संदर्भात देखील आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते यांनी मला सपोर्ट केला आणि त्यामुळे मी आज स्टेजवर बसू शकलो, नाही तर अन्यथा खोट्या गुन्ह्यामध्ये आज मी केस जेलमध्ये असतो. त्याचं षडयंत्रच होते.
खोटे गुन्हे गुन्हे दाखल करणं हे महाराष्ट्रातली देशामध्ये आपल्या संस्कृतीच बनलेली आहे. एखाद्या कार्यकर्त्याला, सामाजिक कार्यकर्ता किंवा पत्रकारांना जर ते जे आहेत आंदोलनाला जे बसलेले आहेत ॲडव्होकेट साबळे साहेब, ते देखील आपल्या सोबत आहेत. त्यांचं देखील काय मत आहे ते देखील आपण जाणून घेऊया. साबळे साहेब, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत आहे. तर आपलं काय मत आहे या आंदोलनादरम्यान?
पहिल्यांदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आम्ही या तहसीलदार कचेरीसमोर, इंदापूर तहसीलदार कचेरीसमोर इंदापूरचे PI Suryakant Kokane यांच्या विरोधात धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. तर या ठिकाणची जी परिस्थिती आहे, तर हा जो पी आय आहे सूर्यकांत कोकणे, हा पी आय आल्यापासून केवळ मागासवर्गीय समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, म्हणजे एकंदरीत फक्त मागासवर्गीय समाजाला हा या कोकणेने टार्गेट केलेलं आहे. त्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल केलेले आहे आणि त्यांच्या पोलिसांकडून खोट्या ॲट्रॉसिटी दाखल केले जातात. पण एखादा खरोखर अन्याय झालेला जर अन्यायग्रस्त असेल आणि तो जर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जर गेला की बाबा असा असा अन्याय झालेला आहे आणि तो ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली खटला दाखल करून घ्या, तर त्या ठिकाणी तो खटला दाखल केला जात नाही. त्या उलट जो अन्यायग्रस्त आहे त्या अन्यायग्रस्ताला विरोध पार्टीकडून पोलीस स्वतः फोन लावून बोलवून घेतात आणि त्यांच्याकडून खंडणी, दरोडे अशा प्रकारचे गुन्हे दाखल त्या जो पीडित आहे, जो ॲट्रॉसिटी ज्याच्यावरती झालेली आहे, म्हणजे ज्याच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे, अशाच त्या पीडितावरतीच खोटे गुन्हे दाखल केले जातात. असे प्रकार हा सूर्यकांत कोकणे पी आय आल्यापासून वाढलेले आहेत इंदापूर.
आपण याबाबत गंभीर आरोप केलेला आहे पोलीस प्रशासनावरती. असं काय आपल्याकडे पुरावे आहेत का की बाबा कुणाचं नाव कुणा कुणी केलंय वगैरे काय असं आहे का आपल्याकडे काय?
आता याच्या अगोदर जे इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रत्नाकर तात्या मकरे दिवंगत, त्यांचा मुलगा ॲडव्होकेट राहुल मकरे हे पण सामाजिक चळवळीमध्ये, शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये एक चांगलं प्रस्थ आहे, मोठा व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक समतेचा चळवळ चालवणारा ही व्यक्ती आहे. तर त्या व्यक्तीला तो माळशिरस आणि बारामती या ठिकाणी कोर्टामध्ये कामकाज करत असतानाही इथं इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती खंडणीसारखा खोटा गुन्हा या ठिकाणी या सूर्यकांत कोकणेने दाखल केलेला आहे.
पण पण पोलीस प्रशासनाचं म्हणणं मत असं येतं की बाबा आम्ही त्यांना जी अटक केली त्यांच्यावरती जे पूर्वी गुन्हे होते त्या गुन्ह्यांमध्ये अटक केलेली, आम्ही नवीन काय त्यांच्यावरती आमच्या एका कामात अडथळा आणला म्हणून तो गुन्हा दाखल केला, परंतु पूर्वी जे गुन्हे दाखल होते त्याबाबत अटक केली होती.
मग माझं असं म्हणणं आहे की या इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये काही लोकांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, परंतु अशा आरोपी त्याच पोलिसांबरोबर पार्टीसाठी बसतात, ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिरून येतात, पोलीस स्टेशनला समक्ष जातात, पण त्या लोकांना कुठेही अटक केलेली असं काही दिसत नाही. पण केवळ एक जातीय भावनेतून, जातीय द्वेषातून हा अशा प्रकारची हे जे वागणं आहे कोकणेचं, तर ते केवळ जातीय द्वेषातून चालू आहे. हे आमचा असा त्यांचा म्हणजे उघड उघड आरोप आहे आणि तो हे गोष्टी आम्ही पुराव्यासहित दाखवू.
तर बघा, सामाजिक कार्यकर्त्यांनी फार असे गंभीर पोलीस प्रशासनावरती आरोप केलेले आहेत. याबाबत पोलीस प्रशासनाने देखील कारवाई करणं तसंच गांभीर्यानं घेणं घेणं हे हे देखील महत्वाचं आहे. पुण्याचे पोलीस अधीक्षक जे गिल साहेब आहेत, ते संदीप गिल, हे अतिशय शिस्तीचे अधिकारी आहेत आणि त्यांच्यापर्यंत या गोष्टी कुठेतरी पोचत नसतील असंच एकंदरीत हे आपल्याला दिसतंय. तर अजून दलित समाजाचे जे नेते आहेत हे सगळ्यांनी भरणे मामा यांची भेट घेतली का आता?
हा लवकरच घेणार आहोत, कारण भरणे मामा थोडे बाहेर होते पावसामुळे, ते त्यांचा दौरा आहे, नियोजित दौरा, त्यामुळे त्यांची आमची अजून भेट झालेली नाही. परंतु आम्ही सर्वजण जे चळवळीतले प्रमुख कार्यकर्ते नेते आहेत ते सर्वजण जाऊन भेटून त्यांना आम्ही कल्पना देणार आहोत. आणि एस पी साहेबांना पण विनंती आहे की हा अधिकारी आल्यापासून या ठिकाणी जातीय तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र हा स्वतःच आखतो आणि बंदोबस्ताला पण हात जातो, तर याच्यावर बारीक लक्ष ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई एस पी साहेबांनी करावी अशी आमची विनंती आहे.
आपल्याला दलित समाजाच्या काही लोकांवरती ज्या खोट्या केसेस केल्या असं म्हणणं आहे आपलं, तर असे काय उदाहरण आपल्याला सांगता येईल का? एक अतुल सोनकांबळे, राहुल मकरे याच्या व्यतिरिक्त दुसरं काय सांगता येईल?
नाही नाही काय होते, समजा अॅट्रॉसिटी सारखा एखादा गंभीर गुन्हा असेल तर त्या गंभीर गुन्ह्यामध्ये त्याला क्रॉस गुन्हे घेतले जातात, क्रॉस क्रॉस कंप्लीट दरोडेसारखा एखादा गुन्हा दाखल केला जातो, मग न्याय मागायचा कुणाकडं?
हा
अॅट्रॉसिटी सारख्या प्रकरणामध्ये हा अधिकारी अशी भावना भावना क्रॉस कंप्लीट घेतली जाते.
क्रॉस कंप्लेंट घेतली जाते.
अशा कंप्लीट इंदापूरमध्ये काही दिवसापूर्वी एक प्रकरण झालतं आणि त्या प्रकरणामध्ये रात्री अॅट्रॉसिटी दाखल झाली आणि सकाळी अकराच्या पुढे क्रॉस गुन्हा दाखल झाला.
मी मी दुसरं हा हम्म हम्म हम्म
असा प्रकार आहे तो एस डीवायएसपी साहेब राठोड साहेबांना पण माहित आहे. ते प्रकरण परत मी स्वतःहून दोन्ही पार्ट्यांना समोर नेलं.
मी आपल्या निवेदनाच्या माध्यमातून तसंच मी अजून दुसरं सुद्धा ह्याच्यामध्ये वाचलं की आपण असंही देखील म्हटलेले आहात की इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे काही गुन्हे घडतात या गुन्ह्यांमध्ये अनेक आरोपी म्हणजे गुन्हे दाखल होऊन सुद्धा मोकार फिरतात, त्याच्यावरती पोलीस प्रशासन कारवाई करत नाही. म्हणजे पेंडिंग गुन्ह्यांची संख्या एकंदरीत जास्त ही पोलीस महासंचालकांचे आदेश आहेत, ज्या पोलीस स्टेशनला पेंडिंग गुन्हे जास्त असतील किंवा आरोपी फरार जास्त असतील तर त्या पोलीस निरीक्षकावरती तात्काळ कारवाई करायचा एक नियम म्हणजे आदेश आहे तसा. तर याबाबत काय मत, म्हणजे तुम्ही काय वरिष्ठ पोलीस महासंचालकांना असे काय गुन्हे सांगितलेत का की बाबा या पोलीस स्टेशनच्या हद्दीत एवढे एवढे गुन्हे पेंडिंग आहेत, आरोपी फरार आहेत, ते सापडले जात नाही किंवा पोलीस प्रशासनाच्या जवळचे असल्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक पकडलं जात नाही?
गुन्हे पेंडिंगचं सोडा साहेब, गुन्हे पेंडिंगच्या ऐवजी या ठिकाणी जो गुन्हेगारीचं काम करतो राजू भाळे नावाचा एक गुंड, त्या गुंडाला इंदापूर कोर्टामध्ये डिफॉल्ट बेल मंजूर कशासाठी, तर या पी आय कोकणेच्या करणीमुळे यांनी आर्थिक तडजोड तडजोडी त्या गुन्हेगाराबरोबर केल्या आणि डिफॉल्ट बेल मंजूर राजू बाळे नावाच्या गुंडाला मंजूर झाला. त्याला जबाबदार कोण?
पण आता मोका लावला नाही त्यांना, बाळे गँगला सगळ्या मोका.
नाही, मोका जरी लावला असला, मोका जरी त्या त्याला लावलेला असला, परंतु मध्ये जो त्याला एक बेल मंजूर झाला तो डिफॉल्ट बेल मंजूर झाला.
हा, डिफॉल्ट बेल बेल
म्हणजे चूक कोणाची? पोलीस प्रशासनाची जी चूक होती, त्या चुकीच्या आधारे तो डिफॉल्ट बेल मंजूर झाला.
चार्जशीट दाखल नाही केलं त्याच्यामुळं. तर कोण बोलणार आहे का अजून? काय कोणाचा काय विषय आहे का? तर
तुम्ही बोला आपलं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष बोल असो, महाराष्ट्र रिपब्लिकन
आपल्यासोबत काय नाव त्यांचं?
दोन मिनिट.
तर हे होते आपल्या बरोबर इंदापूर तालुक्यातले सगळे दलित सामाजिक कार्यकर्ते, त्या याचं नेतृत्व करणारे म्हणजे बाळासाहेब सरवदे असतील किंवा ज्यांच्यावरती अन्याय झाला असे अतुल सोनकांबळे असतील किंवा करचे असतील, तानाजी करचे असतील, हे सगळेजण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि या निवेदनामध्ये केमधारे पोलीस म्हणून हा देखील एक विषय मांडलेला आहे. तर हे प्रकरण काय हे देखील जरा थोडं सांगितलं तर बरं होईल. कोणाला माहिती केमधारेंचं काय? अतुल सोनकांबळे ना सांगा.
अ, सुरुवातीला तर ते प्रकरण मीच हाताळलेलं आहे. अ, ज्यावेळेस अ, केमदारने म्हणून एक पोलीस कर्मचारी होता, त्यांना देखील अशाच प्रकारे या पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणेंनी जाणबुजून त्रास दिलेला आहे आणि त्याच्या नाहक त्रासाला कंटाळून तो घर सोडून निघून गेला होता. आणि शेवटी त्याच्या पत्नीनं पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याच्या अ, त्यांनी न्याय मागितला की बाबा माझ्या पतीला हा नाहक त्रास देतोय, गाडून टाकण्याची धमकी देतोय. एक जर पोलीस कर्मचाऱ्याला जर समजा तो पोलीस निरीक्षक जाणून बुजून गाडून टाकण्याची जर धमकी देत असेल तर हे अ, लोकशाही नाही, हे गुंडगिरीच राज्य चालू झालंय असंच म्हणावं लागेल ना.
तर साहजिक आता जर समजा प्रशासनानं जर काय कारवाई नाही केली तर इथून पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल आपली?
हा, पोलीस प्रशासनाने या संदर्भात जर कारवाई नाही केली, एस पी साहेबांना आमची विनंती आहे, आपण ताबडतोब या भ्रष्ट जातीवादी लाचखोर हप्ताखोर अधिकाऱ्यावर ताबडतोब कारवाई करून इंदापुरातील जनतेची सुटका करावी. अन्यथा आम्ही आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सकाळपासून चालू केलेलं आहे. त्या आंदोलनाचं रूपांतर आम्ही वेगवेगळ्या आंदोलन शृंखलाबद्ध आंदोलने केली जातील. त्यामध्ये आम्ही ह्या अधिकाऱ्याला पैसे लाच खाण्याची ज्या सवय आहे ना, तर ती सवय त्यांची आम्ही पूर्ण करू. इंदापूर शहरातील जे गरीब लोक आहेत, जे व्यापारी लोक आहेत, त्यांच्याकडून एक एक रुपया दोन दोन रुपये वर्गणी काढून आम्ही त्यांना ती मदत पोच करू. दुसरं असं की आम्ही या ठिकाणी या आंदोलनाचं रूपांतर, धरणे आंदोलनाचं रूपांतर चक्री उपोषण, उपोषण वेळ आली तर मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तालुक्याचे जे पालक आहेत, तालुक्याचे आमदार आहेत माननीय दत्तामामा भरणे यांच्याशी चर्चा करू आणि नाही जरी त्यांच्याकडून काही प्रयत्न केला गेला तर आम्ही त्यांच्याही दारात आंदोलन करू, याची नोंद घ्यावी.
तर हे होते आपल्या बरोबर सगळे सामाजिक कार्यकर्ते. दत्ता मामा भरणे यांच्या घरासमोर देखील बेमुदत उपोषण करण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.